डॉक्टर, आपण बघतो आजकाल अ, खूप कमी वयात केस पांढरे होत आहेत, म्हणजे मुलांचे असेल, मुलींचे असेल, तर याच्यामागे नेमकं म्हणजे एक पर्टिक्युलर एज नंतर केस पांढरे होणं आपण समजू शकतो त्याला काही, आणि एकदा पांढरे केस झाले तर आपण त्याला काळे नाही करू शकत. पण जे आहेत राहिलेले जे ब्लॅक हेअर्स आहेत त्याला आपण कसं मेंटेन करू शकतो आणि मुळात हे कशामुळे होतं, एवढ्या लहान वयात केस का पांढरे होत आहेत?
ग्रेईंग ऑफ हेअर हे हजारो वर्षांपासूनचा प्रॉब्लेम आहे.
हं.
एक लक्षात आलेलं आहे की हे याचा मूळ मेन रिझन genetics आहे.
हं, हं, हं.
जेनेटिक्ससोबत आजकाल पोल्युशन, फूड आपलं अन पूर्ण फर्टिलाइज फूड आहे, आपल्याला सकस आहार मिळत नाही आहे, वेळेवर जेवण होत नाही आहे, गट हेल्थ इश्यूज आहेत आपले, प्रॉपर आपलं डायजेशन होत नाही आहे, अंगी लागत नाही प्रॉपर जेवण, त्याच्यानंतर न्यूट्रिएंट्सचा अभाव आहे, प्रोटीनचं कमी, न्यूट्रिशनल डेफिशियन्सी, ह्या सगळ्यांमुळं बेसिकली तुमचं B twelve, copper, zinc, selenium आणि आयर्न ह्या पाच घटकांमुळं तुमचं जेव्हा शरीरामध्ये कमी होतात तेव्हा तुम्हाला हेअरफॉलचे इश्यूज सोबत ग्रेईंगसुद्धा तुम्हाला तातडीने व्हायला लागतात.
हं, हं, हं.
आजकाल तुम्ही खूप यंगमध्ये बघाल मुलांना त्यांची बियर्डसुद्धा व्हाईट होते.
हां.
पन्नासीनंतर ग्रेईंग हे नॉर्मल आहे, पण वीस पंचवीसमध्येच तुमचं आज ग्रेईंग व्हायला लागलं आहे. बऱ्याचशा पेशंट्स आम्ही ओ पी डीमध्ये बघतो, मुलींना तेराव्या चौदाव्या वर्षीच त्यांचे केस पांढरे व्हायला लागलेले आहेत. पालक लोक चिंतित होतात की आमचे अजून पांढरे नाही आहेत, हे आमच्या मुलांचे कुठून पांढरे होत आहेत. तर हे सगळं स्ट्रेस, त्याच्यानंतर तुमचं पोल्युशन, हे सगळ्यांमुळे होतं आहे.
हं, हं, हं.
तर याच्यात सोपं उपाय म्हणजे ग्रेईंग ऑफ हेअर थांबवण्याकरता तुम्ही तातडीने डॉक्टरांकडे जायला पाहिजे आणि ट्रीटमेंट सुरू करायला पाहिजे. कुठले शॅम्पू, ऑइल किंवा स्वतःच ट्रीटमेंट करून नाही घ्यायला पाहिजे. तर असेच बरेचसे रिसर्च आहेत की जे तुमचं हेअरफॉल थांबवतात, ज्यामध्ये कॅल्शियम पेंटोथिनेट आहे, ज्यामध्ये तुमचे बी ट्वेल्वचे टॅबलेट्स असतात, झिंक सप्लिमेंट्स आहेत, व्हिटॅमिन सी आहे. हे सर्व तुम्हाला ग्रेईंग ऑफ हेअर नक्कीच थांबवू शकतात, डिलेसुद्धा करू शकतात, पोस्टपॉनसुद्धा करू शकतात. अगदीच तुम्ही सहा महिन्याच्या आत डॉक्टरांकडे गेलात तर ते रिव्हर्ससुद्धा होताना आम्ही बघितलेले आहेत.
हं, हं, हं. ओके.
तर हे तुम्हाला न्यूट्रिशनल डेफिशियन्सी क्लिअर करून, तुमचं डाएट, लाईफस्टाईल इम्प्रूव्ह करून, त्यासोबत तुम्हाला मेडिकल ट्रीटमेंटची जेव्हा सांगड घातली जाते त्यावेळेस तुम्हाला त्याचा नक्कीच परिणाम दिसायला मिळतो.
हं, हं, हं. अगदीच.
फ्रूट्स आपण विसरलो, अगदी आवळा, व्हिटॅमिन सी भरपूर, अँटीऑक्सिडंट आहेत, ते तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यानंतर बरेचसे सप्लिमेंट्स आहेत की ते तुम्ही घ्यायला पाहिजे की जेणेकरून तुम्ही हेल्दी तुमचं लाईफस्टाईल ठेवल्यानंतर जे तुम्ही तुमची उणीव भरीव काढ काढल्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्कीच बघायला मिळतो.
अगदीच, अगदीच. आणि डॉक्टर निलेश, आजकाल एक चांगला ऑप्शन, एक आधुनिक आता ट्रीटमेंट्स आलेल्या आहेत, हेअर पॅच असेल किंवा हेअर ट्रान्सप्लांट असेल, तर बरेच जणांना असा म्हणजे मुलांना असेल लग्नाच्या वयातच नेमके केस जातात, सो त्यांच्याकडे ऑप्शन असतात की आयदर हेअर पॅच किंवा हेअर ट्रान्सप्लांट. तर हे तितकं सेफ आहे का? कारण का बरेच जण हेअर ट्रान्सप्लांट करायला घाबरतात, त्याच्यामुळे काहीतरी वेगळं होऊ नये, त्याच्या टॅबलेट्सनी काही होऊ नये, तर ते सेफ आहे का? आणि पॅच पॅचच्या बाबतीत तुमचं काय मत आहे की हेअर ट्रान्सप्लांटच बेटर आहे?
तुम्ही एकदम आजकाल जे अतिमहत्त्वाचे प्रश्न आहेत हेअर पॅच आणि हेअर ट्रान्सप्लांटबद्दल, त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो की बऱ्याच जे काय आहेत लोक की जे हेअर पॅच वापरतात त्यांना संपूर्ण माहिती नाही आहे किंवा अचूक माहिती आहे त्यांना हेअर ट्रान्सप्लांटबद्दल.
हं.
तर त्याबद्दल मी तुम्हाला आज खूप मोठा खुलासा करणार आहे की हेअर ट्रान्सप्लांट हे तुम्हाला वयाच्या तेवीस नंतर ते सत्तरपर्यंत करता येतं.
हं.
काही मेडिकल डिसिजेस सोडले तर तुम्हाला हेअर ट्रान्सप्लांटचे रिझल्ट खूप चांगले येतात.
हं.
एक सगळ्यात महत्त्वाचा विषय असा असतो की हेअर पॅच वापरणाऱ्यांमध्ये भीती एक खूप आहे. वेगवेगळे मिथ्स आहेत आणि त्यांचे संभ्रम आहेत की ज्यामुळं त्यांना पूर्ण माहिती नसल्यामुळे ते हेअर पॅचकडे जातात.
हं, हं, हं.
हेअर पॅचचं होतं असं की ज्यांच्याकडं डोनरच नाही आहे, जिथून केस काढून इकडं ट्रान्सप्लांट करतो रूट्स काढून, तर ते हेअर ट्रान्सप्लांट जेव्हा होत नाही, जेव्हा तुमच्याकडे डोनर नसतो, जेव्हा तुमचा ऑप्शन बंद होतो हेअर ट्रान्सप्लांटसाठी, त्यावेळेस हेअर पॅच हा बेस्ट ऑप्शन समजला जातो.
बरोबर, हां. हं. हं, हं, हं.
आजकाल एक अजून एक सगळ्यात मोठं मिथ आहे की हेअर ट्रान्सप्लांट झाल्यानंतर तुम्हाला एक महिना काहीच करता येत नाही, घरी बसावं लागतं. हे सुद्धा चुकीचं आहे. तुम्ही अगदी एक दिवसात किंवा दोन दिवसात हेअर ट्रान्सप्लांट करून पाच दिवसांच्या रेस्टमधून आठव्या दिवशी परत तुमचं रुटीन सुरू होतं.
हं, हं, हं.
तर हेअर पॅच तुम्हाला कडे वळायची गरज नाही. हेअर पॅच लावल्यामुळे तुमची स्किन खराब होते, तुमची लाईफस्टाईल रेस्ट्रिक्ट होते, तुम्हाला स्विमिंग करता येत नाही, तुम्हाला घामाच्या ठिकाणी, गरमीच्या ठिकाणी फार जाता येत नाही, तुम्हाला एक एक महिना तो पॅच कधी कधी काढायला मिळत नाही, त्यामुळे तुमचं ते स्काल्पचाही तो इश्यू होतो, ते निघायची पण भीती असते, तर सोशल एम्बॅरेसमेंट भरपूर होतं.
हं, हं, हं. ते निघायची पण भीती असेल ना? ॲक्चुअली हां.
लक्षात येतं की हा पॅच आहे, तुम्ही कितीही एकदम महागडा जरी पॅच घेतला तरी ते तुमचा तोच राहतो.
बरोबर, बरोबर.
आणि हेअर ट्रान्सप्लांटमध्ये नॅचरल नॅचरलच केस असतात तुमचे, जे वाढतात त्याला हेअर कट करू शकता तुम्ही. तर त्यामुळं हेअर ट्रान्सप्लांटकडं एकदा तुम्ही कन्सल्ट केलं पाहिजे पॅच लावण्याच्या आधी की माझं हेअर ट्रान्सप्लांट कितपत चांगलं होईल, कितपत मला चांगले रिझल्ट्स येतील, आणि मग नंतर तुम्ही जर तुमचं ऑप्शनच बंद असेल हेअर ट्रान्सप्लांटचं, मग तुम्ही पॅचकडं वळू शकता.
डॉक्टर निलेश, अनेक दिग्गज कलाकारांनी सुद्धा तुमच्याकडून ट्रीटमेंट घेतलेल्या आहेत, बरेच जणांच्या तुम्ही केलेल्या आहेत. कसं असं कधी झालंय का की एखाद्याचा रिझल्ट नाही आला?
बरेचसे ॲक्टर्सचं, सेलिब्रिटीजचा प्रॉब्लेम होतो की वेळेचा प्रॉब्लेम येतो की एक एक महिना ते नाही घरी थांबू शकत.
हं, हं, हं. बरोबर.
तर आम्ही हेअर ट्रान्सप्लांट्स एवढे बदल केलेत आणि असे मोल्ड केलेले आहेत आणि असे डिझाईन केलेले आहेत आम्ही आता की त्यांना अगदी पाचव्या सहाव्या दिवशी ते स्टेजवर, नाटक असो, कॅमेरा असो, सेट असो, तिथं ते उभे राहून त्यांचं काम पार पाडतात.
हां.
रिझल्ट न येण्यामागचे कारणं म्हणजे तुमचा improper donor area, unexperienced staff, त्यानंतर रॉंग चूज ऑफ इक्विपमेंट्स, चांगल्या टेक्निक्स वाप न वापरणे, प्रोटोकॉल्स न पाळणे, त्याच्यानंतर सेफ्टी स्टँडर्ड्स नाही पाळणे, ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुमचा हेअर ट्रान्सप्लांट फेल्युअर होऊ शकतो. पण तुम्ही अगदीच हेअर ट्रान्सप्लांटची प्लॅनिंगपासून, स्ट्रॅटर्जी प्लॅनिंग जेव्हा तुम्ही कन्सल्टेशन करता त्यावेळेसपासून जेव्हा तुम्ही प्रॉपर थरो एक्झामिनेशन करता आणि व्यवस्थित जेव्हा तुम्ही ट्रान्सप्लांट करता त्यावेळेस तुम्हाला फेल्युअरचे चान्सेस येत नाही.
ओके.
म्हणजे हेअर ट्रान्सप्लांट ही टेक्निक खराब नाही आहे, ही सक्सेसफुल होतेच होते, पण चुकीच्या हातून झाल्यानंतर नेमकी गडबड तुम्हाला बघायला मिळते. आजसुद्धा असे पेशंट्स आहेत की जे येतात, ऑफरकडे वळतात, स्वस्तातल्या ट्रान्सप्लांटकडे वळतात आणि मग नंतर येतात सहा महिन्यानंतर, वर्षभरानंतर, सर आमचं चुकलेलं आहे हेअर ट्रान्सप्लांट, आता काय करता येईल?
हां, हां, हां.
बऱ्याच वेळेस डोनर जर का त्यांचा सेफ राहिला तर नक्कीच त्यांना इम्प्रूव्ह करता येतं. बऱ्याच वेळेस पन्नास टक्के पेशंटचा डोनर खराब झालेला असतो, तो प्रेशियस असतो, ती बँकमध्ये जो डोनर एरिया असतो तो चालला जातो आणि परत ट्रान्सप्लांट त्यांना चांगला रिझल्ट देण्यासाठी आम्ही हेल्पसुद्धा करू शकत नाही त्यांना.
ओके.
हेअर ट्रान्सप्लांट आणि पॅचमध्ये तुम्हाला मी फरक सांगतो की हे डिसाईड करता आला पाहिजे सर्वांना की हेअर पॅच कोणी वापरावा आणि हेअर ट्रान्सप्लांट कोणी वापरावा. हेअर पॅच कोणी वापरावा की ज्यांच्याकडे हेअर ट्रान्सप्लांटचं ऑप्शन बंद झालेलं आहे.
हं.
जसे की काही मेडिकल तुम्हाला डिसीज असतील, काही ठराविक डिसीज आहेत की ज्यामध्ये तुम्हाला हेअर ट्रान्सप्लांट नाही करता येत. दोन नंबर, जेव्हा तुमच्याकडे डोनर एरिया पुरेसा नसतो तेव्हा तुम्हाला हेअर ट्रान्सप्लांट करता येत नाही, त्यावेळेस तुम्ही हेअर पॅचचा उपयोग करू शकता. हेअर पॅचचे लिमिटेशन्स आहेत, रेस्ट्रिक्शन्स आहेत, सोशल एम्बॅरेसमेंट आहे. हेअर पॅचला तुम्हाला मेंटेनन्ससुद्धा आहे. हेअर पॅचनी तुमचा स्काल्प हायजीन बिघडतो, तुमचं पी एच बिघडतो, तुम्हाला स्विमिंग करता येत नाही, तुम्हाला ह्युमिड वेदरमध्ये फार थांबता येत नाही, घाम येतो. त्यामुळे हेअर पॅच वापरण्या किंवा सुरू करण्याआधी एकदा हेअर ट्रान्सप्लांटकडं कन्सल्ट करायला हवं तुम्ही, की जेणेकरून तुमचे ऑप्शन्स काय आहेत ते तुम्ही कन्सल्ट करून विचारायला पाहिजे डॉक्टरांना, कसं तुम्हाला रिझल्ट मिळेल, कितपत चांगलं योग्य आहे, कितपत नाही.
अगदी. हं, हं, हं. हं, हं.
स्वतःचे केस ओरिजिनल केस ते ओरिजिनलच असतात, तर तेव्हा तुम्ही हेअर ट्रान्सप्लांटचं ऑप्शन ऑप्ट करू शकता.
अगदीच.
बरेचसे सेलिब्रिटीज आहेत, बरेचसे ॲक्टर्स आहेत की जे आपल्याकडून सर्जरी करून गेलेले आहेत, ते सुद्धा पूर्वी पॅच वापरायचे, पाच पाच दहा दहा वर्ष त्यांनी वापरले.
हं. हां.
नंतर एका विशिष्ट काळानंतर तुम्हाला कंटाळा येतो, तुम्हाला नको नकोसं वाटतं.
हं, हं, हं.
मग त्यावेळेस जेव्हा ट्रान्सप्लांटचं आम्ही प्लॅनिंग करतो तोपर्यंत त्या पॅचमुळं तुमचे एक्झिस्टिंग हेअर जे होते ते सुद्धा डॅमेज होतात, डोनर एरियासुद्धा डॅमेज होतो. रिझल्टसुद्धा आम्ही त्यांना प्रॉमिसिंग न देण्यामागचं कारण म्हणजे कधी कधी तुमचा डोनर एरियासुद्धा खराब होतो. जर तुमचा डोनर एरिया सा साबूत राहिला, चांगला राहिला, सेफ राहिला तर निश्चितच तुम्हाला रिझल्टही चांगला देता येतो. आणि बरेचसे ज्यांनी कोणी पॅच वापरलेले आहेत पेशंट्स म्हणा, आमचे सेलेब पेशंट्स म्हणा, तर आज ते इतके अतिप्रचंड आनंदी आहे, कारण की त्यांचा तो मेंटेनन्स सुटला, त्यांची ते हेअरकट सुरू झाला परत, त्यांची त्यांची नॅचरली केस वाढायला लागले, त्यांची हेअर ते कोंब करतात, मसाज करू शकतात स्काल्पला, त्याच्यानंतर स्विमिंग करू शकतात, त्यांचं बाईकवर फिरणं असेल, कारमध्ये असेल, ते सगळं करू शकतात.
हं. हं, हं. कॉन्फिडन्स.
हे सगळ्याच गोष्टींमध्ये बदल होतो, तुमच्या आयुष्यामध्येच, लाईफस्टाईलमध्येच चेंज व्हायला लागतो.
हं, हं, हं. आणि त्याला पण थोडंफार मेंटेन करण्याची गरज असेल ना? ऑब्व्हियसली डेली लाईफमध्ये सगळ्याच गोष्टी मेंटेन आपल्याला कराव्याच लागतात. सो आफ्टर ट्रीटमेंट थोडं काही आपल्याला ते मेंटेन करणं गरजेचं आहे ना?
हा प्रश्न तुमचा इतका अति महत्त्वाचा आहे की बऱ्याच जणांना हा असं वाटतं की हेअर ट्रान्सप्लांट एकदा झालं, पैसे भरले म्हणजे माझी जबाबदारी संपली.
हं.
हे बिलकुल चुकीचं आहे. हेअर ट्रान्सप्लांटला तुम्हाला सुद्धा मेंटेनन्स आहे. हेअर पॅच एवढा नाही आहे, पण तुम्हाला वेळोवेळी मल्टीव्हिटॅमिन्स घेणं, प्रॉपर लाईफस्टाईल, एक्सरसाइज, स्ट्रेस कमी ठेवणं, स्काल्प हायजीन ठेवणं, डी एच टी ब्लॉकर्स असतात ते तुम्हाला घेणं.
हां. हं, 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 हं.
अगदी तुम्हाला चाळीशी जेव्हा वयापर्यंत तुम्ही जर ट्रान्सप्लांट करत असाल तर तुम्हाला मेंटेनन्स आहे दोन ते तीन वर्ष. फॉर्टीज नंतर तुम्ही जेव्हा ट्रान्सप्लांट करता तेव्हा तुमचे हार्मोन्स बॅलन्स होतात, डी एच टी तुमचं नॉर्मल होतं, जे काय तुमचे फॅक्टर्स असतात हेअरफॉलचे ते कमी व्हायला लागतात आणि आपोआपच तुमची चांगली हेअर लाईफस्टाईल मेंटेन राहिली की तुम्हाला मेंटेनन्सची सुद्धा गरज पडत नाही.